क्रांती नाना हे आपल्यासोबत आहे आणि जो होम मिनिस्टर कार्यक्रम हा जगभरात प्रसिद्ध होताना आपल्याला दिसून येत आहे. आणि याच अनुषंगाने बघितले गेलं छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद तालुक्यात ते आता सध्या आलेले होते आणि आपण त्यांच्याकडनं देखील ते बातचीत करणार आहोत. नेमकं कशा प्रकारे खुलताबादचं त्यांचं निसर्गरम्य वातावरणात त्यांनी हा पूर्ण प्रोग्राम घेतलेला आहे, आपण आपल्यासोबत ते आपण त्यांच्याकडनं जाणून घ्या. सर नमस्कार.
नमस्कार.
खरं तर आज आपण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील खुलताबाद तालुक्यातील काटशिवरी फाटा येथे प्रोग्राम घेण्यासाठी आलो आहोत. आपल्याला कसं वाटलं एकंदरीत?
येस, खऱ्या अर्थानं महाराष्ट्रभर कार्यक्रम करताना खुलताबाद आणि छत्रपती संभाजीनगर हा परिसर म्हणजे खऱ्या अर्थानं ऐतिहासिक वारसा आणि वसा असणारा हा परिसर आहे. या परिसरामध्ये काम करणं म्हणजे एक सौभाग्य आहे की या परिसरात आले, इथला निसर्गरम्य वातावरण असेल किंवा निसर्ग इथला असेल तर पर्यटकाला एक आपलंसं करून जातो. या परिसरात कार्यक्रमाला बऱ्याच वेळेला येत असतो, पण आज खुलताबादच्या जवळ काटशिवरी फाटा इथं कार्यक्रम होता प्रवीण इंगळे यांच्या माध्यमातून. आणि महिलांना एक व्यासपीठ, एक मुक्त व्यासपीठ मिळावं, महिलांना, महिलांच्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून ग्रामीण भागात हा कार्यक्रम होता. अतिशय 3-3.5 तास महिलांनी आनंद घेतला आणि कार्यक्रम करत असताना एक वेगळं आपले पण वाटलं, कारण की ग्रामीण परिसर होता की महिलांना चॅनल, मोबाईल, न्यूज या गोष्टीपासून दूर असणाऱ्या, सोशल मीडियापासून अशा महिला होत्या, त्यामुळे छान वाटलं. शेतकरी महिला की ज्यांनी आनंद घेतला गेले 3 तास.
तेच एकंदरीत बघितले तर ग्रामीण भागामध्ये महिला थोडेसे खेळ खेळण्यासाठी कुठेतरी लाजतात आणि इकडे बघितलं तर शहरांमध्ये महिलांची संख्या जास्त आहे, पण आज जर बघितलं तर ग्रामीण भागात महिलांची संख्या जास्त होती या प्रमाणात.
लाजतात वगैरे. हां. नाही नाही, त्या प्रमाणात म्हणजे शहरी भागासारखा आता महिलांना एक व्यासपीठ दिल्यानंतर, आणि कसं असतं, बाईपण भारी आहे, पण त्यांना त्या बाईपणात जगण्यासाठी रोज चूल मूल याच राटघाटग्यामध्ये महिला जगत असतात. आणि आज मला सुद्धा खूप छान वाटलं. मी आजचा 5937वा प्रयोग होता की ज्या प्रयोगाला एवढं थंडीचं वातावरण आहे, हा परिसर म्हणजे निसर्गरम्य आहे, या बाजूला सगळं गारवा आहे, तरी पण महिलांनी एवढं 4 तास कार्यक्रमाचा आनंद घेतला, खूप भारी वाटलं.
आता इकडे बघितलं तर खुलताबाद शहरामध्ये आपण आत्ताच भद्रा मारुतीत देखील दर्शन घेतलं आणि एवढं आज शनिवार असल्यामुळे
दर्शन आणि खूप सुंदर म्हणजे भद्रा मारुतीचं दर्शन झालं आणि तिथलं निसर्गरम्य वातावरणावर तिथली स्वच्छता असेल किंवा आज एवढी हजारोच्या संख्येनं गर्दी होती, खूप छान वाटलं दर्शनाला जाऊन आल्यानंतर, प्रसन्न वातावरण.
आता तुम्ही जे होम मिनिस्टरचा कार्यक्रम घेतात, पण महिलांना काय तुम्ही संबोधित करणार, काय आव्हान करणार?
महिलांना एवढंच सांगेल की माऊली, 50% तुम्हाला आरक्षण आहे, तुम्ही चूल आणि मूल यातनं बाहेर पडा. देशाच्या राष्ट्रपती महिला आहेत, पंतप्रधान महिला होऊन गेल्या, अंतराळवीर महिला होऊन गेल्या, तुम्ही त्यातनं अडकता, असं वेगळं जगून बघा एकदा, कारण की आयुष्य छोटं आहे, छोट्याशा आयुष्यात वन्स मोर नाही. संधी मिळाली तर संधीचं सोनं करून घ्या. कारण की बऱ्याच वेळेला काय होतं, महिला त्याच त्याच ह्याच्यात की घाबरतात, कोण काय म्हणेल, कोण काय म्हणेल याचा विचार करत गेला तर त्यांना जगणं होत नाही. त्यामुळे आज थोडंसं वर्षातून असा एखादा कार्यक्रम व्हायला पाहिजे. पूर्वीच्या काळी पारंपरिक सण होते किंवा उत्सव होते ज्यात महिलांना व्यासपीठ मिळायचं, पण आता व्यासपीठ मिळत नाही आणि आज ते अशा पद्धतीने व्यासपीठ.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.